बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी गैरवर्तवणुकीचा ठपका ठेवून आणि वेंगुर्ले आगार वाहतूक नियंत्रक यांना मारहाण प्रकरणी वेंगुर्ले आगारातील दहा आणि आगार एसटी कर्मचाऱ्यांना विभागीय कार्यालयाकडून निलंबित करण्यात दरम्यान ही कारवाई चुकीची चुकी असून अधिकाऱ्यांनी पूर्व वैमनस्यातून केल्याचा आरोप भाजप प्रणित सेवा शक्ती संघर्ष संघटनेचे पदाधिकारी रोशन तेंडुलकर यांनी केलाय काय म्हणाले तेंडुलकर पाहुया गोष्ट लक्षात आज मीडियाच्याद्वारे सोशल मीडियाद्वारे जी काही बातमी प्रसारित केली जाते शंभर टक्के चुकीची आहे एक गोष्ट मुळात लक्षात घेतली पाहिजे की कुठल्याही पक्षाला आपण बदनाम करण्यासाठी महामंडळाची नोकरी स्वीकारलेली नाही दुसरी गोष्ट जी सत्य सत्यवस्तुती आहे ती आपण शंभर टक्के सांगितली पाहिजे त्याच्यासाठी कुणालाही ल घाबरण्याची परिस्थिती आजपर्यंत या भाजप महायुतीच्या सरकारमध्ये अजिबात नाही आहे दुसरी गोष्ट की जर संदर्भित आगार व्यवस्थापक चुकीच्या पद्धतीने कामकाज करत असतील आणि त्या त्यांच्या कामकाजाचा जो काय लेखाजोखा होता तो आदल्या दिवशी सेवाशक्ती संघर्षाचे जिल्हाध्यक्ष संदेशजी गोट्या सावंत साहेबांनी आदल्या दिवशी एक्सपोज केला होता आणि त्या दृष्टिकोनातून संदर्भित पदाधिकाऱ्यांवर पूर्ववैमनस्यातून पूर्वग्रह दोषित ठेवून त्यांच्यावर आजची जी काय झालेली कारवाई आहे ती शंभर टक्के त्यातूनच झालेली आहे आणि संदर्भित आरोपपत्रामध्ये संदेशी गोटा साहेबांना त्यांनी टार्गेट केलेलं आहे याचं कारण एवढंच हो ते आहे की त्यांनी आजपर्यंत केलेले टेबला खालूनचे जे व्यवहार आहेत ते आम्ही त्या दिवशी संदर्भित सर्व कर्मचाऱ्यांच्या समोर एक्सपोज केले होते आणि तेच त्यांच्या मरमी लागलेल्या आहेत त्याच्यातूनच ही आमच्यावर एकतर्फी कारवाई झालेली आहे तुमची भूमिका काय साहेब शंभर टक्के आज कायद्याचं राज्य आहे भाजप महायुतीचं सरकार आहे आणि या संदर्भात आमचे विद्यमान आमदार कुडाळ महाड मतदारसंघाचे निलेशजी राणेसाहेब यांच्याशी आमचा संपर्क झालेला आहे पालकमंत्री जिल्ह्याचे नितेशजी राणेसाहेब यांच्याशी संपर्क झालेला आहे जिल्ह्याचे आणि आपले महायुतीचे खासदार नारायणरावजी राणेसाहेब यांच्याशी संपर्क झालेला आहे आणि यातून आम्ही कायद्याच्या दृष्टिकोनातून संदर्भित जे कोण अधिकारी असतील त्यांना कुठल्याही प्रकारे आपण कुठल्याही पद्धतीने कुठल्या पद्धतीने आम्ही त्यांना दोषारोप करणार नाही पण कायद्याच्या तरतुदीमध्ये त्यांना शिक्षा आणि त्यांना कुठेतरी आपण दडपण आणण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आमचे दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाइटच युट्यूब चॅनल